भारताचा पाकिस्तानवर विराट विजय. विराटची खेळी निर्णायक, देशात जल्लोष. ठाकरे गटाला 2 मर्सिडीज दिल्या की एक पद मिळतं, नीलम गोऱ्हेंच्या वक्तव्यानं खळबळ. नीलम गोऱ्हेंविरोधात ठाकरे गट आक्रमक, मुंबईसह पुण्यात आंदोलन. शिंदेंच्या बालेकिल्ल्यात गणेश नाईकांचा जनता दरबार, शिंदे काय भूमिका घेणार याकडे लक्ष. मराठा आरक्षणाचा प्रश्न 10 मार्चपर्यंत निकाली काढा, राज्यातील मराठा संघटनांची सरकारकडे मागणी, अन्यथा अधिवेशन काळात आंदोलन करण्याचा इशारा. पाथर्डीमधील मढी यात्रेत मुसलमान व्यावसायिकांना बंदी, मुसलमान त्रास देत असल्याने ग्रामसभेत निर्णय.